पापड तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे दिनांक बावीस मार्चला दुपारी पापड येथील इंदिरा आवास परिसरात प्रकाश नागले यांच्या घराला आग लागून कुडा काठीचे असलेले घर व चार बकऱ्या व संपूर्ण घर जळून खाक झाले. आगीमध्ये गृहोपयोगी साहित्य, रोख पंधरा हजार रुपये, सोन्याचे मणी, डोरले असलेली पोत, गहू, तांदूळ, हरभरा, इतर गृहोपयोगी धान्य जळून खाक झाले. संसार उघड्यावर पडला. नागले कुटुंब भूमिहीन असून यांना चार मुली आहेत. त्यातील दोन मुली शाळकरी आहेत. ऐन शैक्षणिक परीक्षेच्या तोंडावर शैक्षणिक साहित्य व शैक्षणिक कागदपत्रे जळालीत. अंदाजे तीन ते चार लाखांचे नुकसान झाले व त्यांच्यावर पन्नास हजारांचे बेसिक फायनान्स कंपनीचे कर्ज असल्याची प्राथमिक माहिती आहे. आग विझविण्यासाठी गावातील युवकांनी व गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळाल्यामुळे आग इतरत्र पसरली नाही व आग आटोक्यात आली व मोठे नुकसान होताना वाचले. आगीची माहिती मिळताच माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी घटनास्थळी भेट देऊन नागले कुटुंबाला आधार देत तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत असा विश्वास व धीर देत शासनाची जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी माजी सभापती बाळासाहेब इंगळे, हकीमभाई, अमोल धवसे, गजानन बलखंडे, स्वप्नील खडसे, अमोल वानखडे, राजूभाऊ आंधळे, गजानन पोची, गजानन वरगट, संजय लाखे, रामकृष्ण सोळंके, प्रशांत खंडारे, संतोष कथले, शिवराम सोळंके व संपूर्ण परिसरातील महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता शिवनी रसुलापूर येथून प्रतिनिधी मिलिंद कडू.